नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात मी आपणाशी संवाद साधतोय. त्या संवादात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण छाटणी केली. छाटणीच्या दरम्यान आपलं डॉर्मेक्स किंवा पहिल्या 10 दिवसापर्यंत काय काम करावं ह्या विषयावर संवाद साधला. आपण गुळीघडासाठी अत्यंत चांगला स्प्रे देण्याचा प्रयत्न केला. प्लॅनोफिक्स सुद्धा आपण सगळ्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलात. बागायतदार बंधूंनो, ह्याच दरम्यान बागेत करावयाची जी कामं आहेत त्या कामाच्या संदर्भात मी आपणाशी संवाद साधतोय. बागायतदार बंधूंनो, कोणत्याही परिस्थितीत बागेची छाटणी झाल्यानंतर बागेतली काड्या बांधून घ्या. व्यवस्थितरित्या काड्या बांधल्या आत्ता तर पुढं जाऊन जे वारा वादळ सुटेल त्यावेळी काड्या आपल्या हलणार नाही, आपल्याला विरळणी करताना त्याचा त्रास होणार नाही. म्हणजे अपेक्षित बंचची संख्या आपल्याला तिथं साधता येते किंवा सहज लक्षात येतं. त्याचवेळी खोडं धुणे, ओलांड चांगल्या पद्धतीनं धुणे हे काम करता येतं. आपले ड्रिपलाईन अगदी स्वच्छ पाहिजेत. बागेत आंतरमशागत मोठी अजिबात करू नका. तणनाशकं मारून फक्त बागा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. तण असतील तरी फक्त ते मृतावस्थेत असतील इतकंच, कारण त्याचा ऑर्गॅनिक मॅटरमधून ऑर्गॅनिक कार्बनमध्ये सुद्धा त्याचं रूपांतर होत असतं. त्यामुळं आंतरमशागत शक्यतो आता टाळण्याचा प्रयत्न करा. जे पांदेड परीक्षण करून जे आपल्याला खतं आलेली आहेत तेवढीच खतं फक्त ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळ्या सगळ्या ग्रेड्स आपण बाजारातल्या वापरल्याच पाहिजेत अशातला भाग अजिबात नाही आहे, परंतु ज्या आवश्यक गोष्टी आहेत तेवढ्या नेमकेपणानं करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, आपला संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा. ह्यात जे आवश्यक कामं आहेत तेवढी आपल्याला करावे लागतील, जे अनावश्यक कामं आहेत ती नाहीत केली तरीसुद्धा चालू शकतात. बागेत फिरत असताना जिथं गर्दी होत्या असं वाटतंय त्या त्या ठिकाणची बागेची काडी कट करून टाका. ओळण ओळ, झाडन झाड बागायतदारानं त्या शांतपणानं फिरून काढलं पाहिजे. आणि जिथं एकसारख्या आकाराच्या, एकसारख्या लांबीच्या, एकसारख्या जाडीच्या काड्या नाही आहेत तिथं त्या ॲडजस्ट करून घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, जेणेकरून बागेत लहान आणि जास्त जाड असलेल्या काड्या काढायला पाहिजेत, म्हणजे पुढं जाऊन तिची गर्दी होणार नाही. बागेत एकसारख्या आकाराच्या काड्या ठेवण्यासाठीचा हा प्रयोग आहे, हा प्रयत्न आहे. इतके जरी बागेत आपण कामं ह्या पहिल्या 10 दिवसांच्या दरम्यान केली तरीसुद्धा अत्यंत चांगलं काम होतं. पाणी नियोजनाच्या बाबतीत आपण अनेक वेळा बोललो आहे. छाटणीच्या दिवशी पाणी द्या, त्यानंतर 6-7 दिवस पाणी देऊ नका. हलकी जमीन असेल तर 5व्या 6व्या दिवशी पाणी द्या, तोपर्यंत बागेला पाणी द्यायची आवश्यकता नाही आहे. बागेचे डोळे एकसारखे चांगले फुटतायत का ह्याच्याकडे चांगलं लक्ष द्या. फुटली नसेल तर मात्र बागेची काडी मल्च करून घ्या.
डॉर्मेक्स लावला असेल तर किमान 2.5 ते 3 तास बागेत पाऊस नाही पडला पाहिजे, एवढी काळजी घ्या. पडला तर मात्र लावलेल्या डॉर्मेक्सच्या निम्म्या प्रमाणात पुन्हा डॉर्मेक्स फवारून घ्या. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या नेमकेपणानं करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, अत्यंत कमी खर्चात द्राक्षबाग करता येते आणि यंदा तर आपल्याला दर चांगले मिळणार आहेत, त्यामुळं खर्च नेमका कमी करा, जेणेकरून पुढं जाऊन दुर्दैवानं आपल्या नुकसान झालं तरीसुद्धा आपल्याला परिस्थितीवर त्याचा परिणाम होता कामा नये, एवढी काळजी घ्या. बागायतदार बंधूंनो, आपला हा जो संवाद आहे, माझी विनंती आहे की जास्तीत जास्त शेअर करत चला. आपल्याच एका बागायतदाराचे दोन पैसे वाचले पाहिजेत. ह्यासाठी संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझी विनंती आहे की लाईक मात्र जरूर करा. धन्यवाद.